संपत्तीसमोर रक्तांच्या नात्यांचा देखील विसर कसा पडतो हेच दाखवून देणारी एक हृदयद्रावक घटना सोलापूर जिल्ह्यातून समोर आली आहे. 9 महिने पोटामध्ये वाढवून जन्म देऊन लहानाचं मोठं केलेल्या मुलींनीच एका आजीबाईंच्या शेवटच्या क्षणी मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केलंय. वडिलांच्या निधनानंतर या आठही मुलींनी वडिलांची संपत्ती मात्र वाटून घेतली. मात्र आपल्या वृद्ध आईला सांभाळायचं कोण यावरून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि त्यानंतर जेव्हा काल या आजीचं दुःखद निधन झालं त्यावेळी मात्र 8 पैकी एकही मुलगी अंत्यसंस्कारासाठी पुढे आली नाही. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. वडिलांच्या निधनानंतर या आठही मुलींनी वडिलांची संपत्ती वाटून घेतली. त्यानंतर आपल्या वृद्ध आईला प्रत्येक मुलीने एक एक महिना सांभाळायचं असा त्यांच्यामध्ये अलिखित करार झाला. मात्र जेव्हा प्रत्यक्षामध्ये आईला सांभाळायची वेळ आली तेव्हा मात्र सर्व मुलींनी आपले हात झटकले. मात्र वडवळ येथे राहणाऱ्या आजीबाईंच्या एका मुलीने मात्र बऱ्याच दिवस त्यांचा सांभाळ केला असं आजीबाई सांगायच्या. मात्र आयुष्याच्या संध्याकाळी शेवटी त्याही मुलीने आजीबाईला सांभाळण्यास नकार दिला. या आजीबाईंना तब्बल 8 मुली 40 नातवंडांच्या वर असा घरी परिवार. मात्र शेवटच्या क्षणी त्यांच्या मदतीला कोणीही धावलं नाही. त्यानंतर मोठ्या मुलीने या आजीबाईंना बेवारसासारखं मंदिरामध्ये सोडून दिलं. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील मोरवंची या गावातील प्रार्थना वृद्धाश्रममध्ये या आजीबाईंना दाखल करण्यात आलं. या ठिकाणी मात्र रक्ताच्या नात्यांपेक्षाही अधिक काळजी घेणारी माणसे या आजीबाईंना मिळालेली होती. अगदी पोटच्या मुलींनी जेवढा सांभाळ केला नव्हता त्यांच्यापेक्षा अधिक काळजीने या ठिकाणी आजीबाईंचा सांभाळ केला जात होता. वय झाल्यामुळे आजींना चालता येत नव्हतं, दिसत नव्हतं आणि ऐकायला देखील येत नव्हतं. तरी देखील प्रार्थना वृद्धाश्रमच्या लोकांनी या आजींची मरेपर्यंत सेवा केली. मात्र काल जेव्हा या आजीबाईंचं निधन झालं त्यावेळी प्रार्थना वृद्धाश्रमकडून या आजीबाईंच्या 8 मुलींना, 40 नातवंडांना तसेच या आजीबाईंच्या सख्या भावंडांना देखील कळवण्यात आलं. मात्र या सर्वांनी आमचा काही संबंध नाही म्हणत या आजीबाईंचा अंत्यसंस्कार करायला देखील नकार दिला. त्यानंतर मात्र जेव्हा प्रार्थना वृद्धाश्रमाकडून या आजीबाईंच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू करण्यात आली तेव्हा मात्र या आजीबाईंच्या 8ही मुली या वृद्धाश्रमात आल्या आणि जगाला दाखवण्यासाठी रडारडी करू लागल्या.
मात्र जेव्हा वृद्धाश्रमाकडून अंत्यसंस्कारासाठी आजीबाईंचा मृतदेह घेऊन जाता का असं या आठही मुलींना विचारण्यात आलं, तेव्हा मात्र या आठही मुलींपैकी एकही जण पुढे आली नाही. त्यानंतर मात्र वृद्धाश्रमाकडूनच या वृद्ध आजीबाईंचा अंत्यसंस्कार करण्यात आला. मात्र इतका मोठा नातेवाईकांचा गोतावळा असून देखील या आजीबाईंच्या शेवटच्या क्षणी त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी देखील कुणी पुढे न आल्यामुळे सध्या नातेसंबंध कुठल्या थराला पोहोचले आहेत हेच या घटनेमधून अधोरेखित होत आहे.
नमस्कार, मी प्रसाद मोहिते, प्रार्थना फाउंडेशन. आपण सोलापूरमध्ये मोरवंची या ठिकाणी बालकाश्रम आणि वृद्धाश्रम ह्या दोन प्रकल्प आपण चालवतो. परवा आपल्या आश्रमामध्ये एक चक्की आजी म्हणून होत्या, तर त्या वृद्धापकाळात त्यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर आम्ही त्यांच्या मुलींना कळवलं. त्यांना 8 मुली होत्या, तर त्या निरोप कळल्यानंतर आश्रमामध्ये आल्या, पण त्या आल्यानंतर तर त्यांचा अंत्यविधी करायला कुणीही तयार होत नव्हतं. तर आम्ही त्यांना म्हणले की कोण जबाबदारी घेणार आहे किंवा कोण त्यांच्या अंत्यविधी करणार आहे. तर त्यांचे काही आजींना दाखल करण्याच्या आधीचे काही गोष्टी होत्या की आजींना सांभाळायला कोणी नव्हतं, मग त्या महिना ह्याच्यात महिना त्याच्यात असं करत कसं तरी रडत खडत आपलं जीवन जगत होत्या. आणि इस्टेटीच्या वाटणा घटनेमध्ये ज्यांनी इस्टेट जास्त खाल्ली तर त्यांनी ती सांभाळावी म्हणून त्या आजीला सांभाळायला कोणी तयार नव्हतं. आणि मग त्या 8 मुलींमध्ये 8 मुली असून सुद्धा कुणी सांभाळायचं, सांभाळणं होत नाही म्हणून त्या आजीला मंदिरामध्ये नेऊन सोडलं होतं. आणि मग तिथल्या काही मंदिर प्रशासनाच्या आणि पोलीस पाटलाच्या काही तक्रारीमुळे मग त्यांनी परत आपल्या आश्रमामध्ये त्यांना दाखल केलं होतं. आणि मग दाखल केल्यानंतर मग काही मागच्या 2 दिवसाखाली आजींचं निधन झालं आणि सगळं त्यांना कळवलं, रितसर सगळ्या गोष्टी झाल्या, त्या सगळ्या मुली इथपर्यंत आल्या. आणि आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की बाबा ह्यांच्या अंत्यविधी कोण करणार आहे किंवा त्यांना कोण घेऊन जाणार आहे त्यांचा मृतदेह, तर ते एकही मुलगी त्यातली मृतदेह घेऊन जायला तयार नव्हती. फक्त एकच गोष्ट होती की जबाबदारी कुणी घ्यायची आणि ते कुणी पुढाकार घेऊन करायचं, तर ह्याच्यामुळे एकही मुलगी त्यासाठी तयार झाली नाही. ह्या घटनेतून मला एक गोष्ट म्हणजे खूप वाईट वाटली की जर 8 मुली असून सुद्धा एकही मुलगी जर आजींचे अंत्यसंस्कार करू शकत नसेल तर आज आपण कुठल्या दिशेनं चाललोय, माणूस की जिवंत आहे का इथपर्यंतचा प्रश्न अगदी ह्या घटनेतून आम्हाला पाहायला मिळाला. खरं तर काल खूप दुःख झालं आणि मग ज्यावेळेस आता वाटलं की हे कुणीच करणार नाही तर त्यावेळेस आम्ही स्वतः ती जबाबदारी घेतली आणि आजीला नेऊन आम्ही त्यांच्या रीतसर सगळ्या गोष्टी केल्या आणि सोलापूरमध्ये मोदी स्मशानभूमीमध्ये आम्ही त्यांचा अंत्यविधी पार पाडला. आम्हाला निदान एक अपेक्षा होती की तुम्ही त्यांना घेऊन जायला तयार नाहीत तर ठीक आहे, त्यांच्या अंत्यविधी करायला तयार नाही ठीक आहे, पण आम्ही ज्या ठिकाणी त्यांना अंत्यविधी करायला घेऊन जातो निदान त्या ठिकाणी आपण येणं आणि त्यांचं अंत्यदर्शन घेणं आणि त्यांना त्यांच्या बाकीचे विधी करणं गरजेचं होतं असं मला वाटतंय. पण त्या सुद्धा गोष्टी या ठिकाणी घडल्या नाहीत आणि मला वाटतं की हे कुठल्या दिशेने आपण चाललोय, माणुसकी संपत चाललंय का, हे असं या उदाहरणातून आम्हाला दिसतंय. मी ह्या सगळ्या माध्यमातून एक लोकांना आवाहन करेल की आपण आपल्या पालकांची, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या. आपल्या येणाऱ्या पुढच्या पाल्यांना अशी संस्कार द्या की जेणेकरून एकही वृद्ध म्हणा किंवा आजी आजोबा म्हणा की वृद्धाश्रमात जायची वेळच येऊ नये, अशी पिढी घडवणं मला वाटतं की या ठिकाणी गरजेचं आहे आणि ते काळाची गरज आहे.